आवाजाने
शिरूर आंबेगाव तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष माननीय श्री मानसिंग भैया पाचुंदकर पाटील.
बोला मंगल मूर्ती, गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा. आज आपल्या रांजणगाव नगरीमध्ये आयोजित केलेल्या JMPL स्पर्धेच्या बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपले सर्व माझे तरुण सहकारी आणि व्यासपीठावरती उपस्थित असलेले सगळे मान्यवर, कोणाचा नाम उल्लेख करत नाही, फक्त तिघांचा नाम उल्लेख करतो सर, की ज्या उद्याच्या येऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आपल्या रांजणगाव कारेगाव जिल्हा परिषद गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अधिकृत उमेदवार सौभाग्यवती ज्योतिताई मानसिंग भैया पाचुंदकर पाटील, त्याचप्रमाणे रांजणगाव पिंपळे धुमाळ पंचायत समिती गणाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार महेश बापू फंड आणि आपल्या कारेगाव कानूर पंचायत समिती गणाच्या अधिकृत उमेदवार निर्मला शुभम नवले, विश्वसभा कोकडे, त्याचप्रमाणे आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय प्राध्यापक माणिक सर, बबलू आणि सगळे उपस्थित सगळे मान्यवर, आता कोणाचा नामोल्लेख करत नाही, उशीर झालेला आहे. आणि विशेषतः मी धन्यवाद देणार आहे, तुम्ही सुद्धा टाळ्या वाजून या मंडळींना धन्यवाद दिले पाहिजे. आजच्या या स्पर्धेचे आयोजक जे आहेत, मग आमचे शरदराव फंड असतील सर, महेश असेल, त्याचप्रमाणे अमित असेल, त्याचप्रमाणे मंदार असेल, त्यांच्या सगळ्या टीमनी सागर सागर टावरे, सागर लांडे आणि मला जसं कळतंय याच्या एवढं असल्यापासून आम्ही क्रिकेट खेळतो, तसं महेश दादा आमचा तेव्हापासून क्रिकेट खेळतो. कुठे आहे महेश दादा? दादा आहे का? महेश कुलकर्णी, जे रांजणगावच्या क्रिकेट नगरीतलं अग्रगण्य नाव जर कुठलं असेल तर ते महेश दादा कुलकर्णी. यांना सगळ्यांना आपण टाळ्या वाजून मनापासून धन्यवाद देऊ की आजची ही स्पर्धा आयोजित करण्यामध्ये या मंडळींचा याच्यामध्ये सिंहाचा वाटा असणार आहे. त्याचबरोबर नियोजनामध्ये मग माऊली असेल, बबलू असेल, सचिनदाजी, अनिल शेठ, मोहन दादा, आता सगळ्यांची काय होतंय चुकून नाव राहिलं की गडबड होती. काळू दादा जवळ जरी उभं शांताराम असलं तरी नाव आठवत नाही, सध्या जरा डोक्याला प्रेशर जादा आहे. त्याच्यामुळं मी सुरुवातीलाच आपल्या सगळ्यांची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो की तुम्ही या सगळ्या गोष्टी येत्या भविष्य काळामध्ये समजून घ्या. माझ्या अगोदर बोलत असणाऱ्या प्रत्येक मान्यवरांनी या ठिकाणी उल्लेख केला की आजची ही स्पर्धा ज्यावेळेस चालू झाली आणि अंतिम सामना चालू झाला, खरं तर विशेष धन्यवाद म्हणजे यांचं नाव घ्यायचं राहिलं, आपल्या प्रमुख आकर्षक राधा पाटील त्यांचाही आपण टाळ्या वाजून मनापासून इथं धन्यवाद देऊ. ते आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या, त्यांना आणण्यामध्ये सगळ्यात मोठं योगदान दिलं ते संतोषरावला सुद्धा मनापासून धन्यवाद देतो. आजच्या या स्पर्धेमध्ये ज्यावेळेस आपला अंतिम सामना चालू झाला, लिमगाव वर्सेस भाऊसाहेब कारेगाव. आता कारेगाव हा संघ आपल्या तालुक्यात नाही, जिल्ह्यात नाही, तर राज्यामध्ये नावाजलेले खेळाडू आपल्या कारेगावच्या संघामध्ये आहे. आपला संदीप भैया, त्याचप्रमाणे गावडे, अविनाश गावडे, ते दोघंही भाऊ कारेगावमध्ये उत्कृष्ट क्रिकेट म्हणजे राज्य पातळीवरती खेळणारी मंडळी या संघामध्ये आहे. स्वाभाविकच असं वाटत होतं की अंतिम सामना हा कारेगाव जिंकणार, परंतु मला आनंद वाटला, मला अभिमान वाटला की एका छोट्याशा लिमगावच्या गावामधील माझ्या तरुण सहकाऱ्यांनी हा सामना जिंकला आणि मध्ये अंतिम सामन्यामध्ये विजेतेपद मिळवण्याचा मान या संघाला मिळाला. त्याचा मला मनापासून आनंद आहे. म्हणजे तो आनंद सुद्धा या ठिकाणी व्यक्त करू शकणार नाही. याचा अर्थ संदीप भैया किंवा कारेगावच्या मंडळींना मला असं म्हणायचं नाही कारेगाव पराभूत झालं म्हणून. शेवटी हा खेळ आहे, खेळामध्ये कुणीतरी जिंकणार आहे, कुणीतरी हरणार आहे आणि सातत्याने खेळाडू वृत्ती असणारी मंडळी ही कारेगावची आहे. कारण या संघामध्ये मी अनेक वेळा पाहिलं, गेल्या वेळेस ही स्पर्धा आपण MPL ची भरवली होती, या स्पर्धेमध्ये रांजणगाव वर्सेस कारेगाव असा सामना झाला होता आणि जवळपास निश्चित झालं होतं की रांजणगाव त्या ठिकाणी सामना जिंकेल, परंतु संदीप भैया आणि त्यांच्या सगळ्या टीमनी अशा उत्कृष्ट पद्धतीचा खेळ केला आणि त्या ठिकाणी रांजणगाव हरला आणि ही स्पर्धा कारेगावनी जिंकली. त्याच पद्धतीने खरं तर तुमचं लिमगावकरांचं मनापासून करावं तेवढं कौतुक आहे. एकाच्या छोट्याशा गावामध्ये आपण अतिशय चांगल्या पद्धतीचा खेळ खेळला आणि ही स्पर्धा जिंकली, त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आज ही स्पर्धा खेळत असताना मला या ठिकाणी आपल्याला आवर्जून सांगायचंय की आज ही स्पर्धा खेळत असताना रांजणगाव कारेगाव जिल्हा परिषद गटापुरती आयोजित केलेली होती. त्याच्या पाठीमागचा उद्दिष्ट एवढाच होता की आपल्या या परिसरातून, आपल्या या पंचकृषीमधून चांगले खेळाडू तयार झाले पाहिजेत. हे खेळाडू उद्या तालुक्याच्या लेवलला खेळले पाहिजेत, जिल्ह्याच्या लेवलला खेळले पाहिजेत, राज्याच्या लेवलला खेळले पाहिजेत आणि त्याच्यातनं आपल्या या परिसरातून अत्यंत चांगले खेळाडू तयार होऊन एखादा तरी नॅशनल लेवलला उद्या 2020 सामन्यामध्ये, वनडेमध्ये आपले खेळाडू खेळू शकतात. त्याच्यासाठी प्रोत्साहित देण्यासाठी ही स्पर्धा खऱ्या अर्थाने आपण आयोजित केलेली होती. गेल्या वर्षी स्पर्धा जर आपण पाहिली असेल तर आपल्या अख्ख्या स्पर्धेमध्ये आपल्या शिंगाडवाडीचा एक खेळाडू होता, शिंगाडे, काय नाव होतं त्याचं? गणेश शिंगाडे, गोरड, गणेश गोरड, एकदम बारकं पोरग होतं, पण एवढं सुंदर खेळलं ते पोरग, आपल्या अख्ख्या स्पर्धेचा आकर्षित ते पोरग राहिलं होतं. त्याच पद्धतीचा खेळाडू किंवा त्याच पद्धतीचे खेळाडू आपल्या या परिसरामध्ये तयार व्हावं हीच भावना खऱ्या अर्थाने या स्पर्धेपाठीमागच्या <clears throat> भरवण्याचं उद्दिष्ट होतंय. मला अजून एक उदाहरण द्यायचं आहे. मी आपल्या स्पीचचं उद्घाटन करायला आलो त्यावेळेस मी बोललो होतो की आपलं वाघाळे म्हणून गाव आहे. आता इथं आनंदराव मामा ते बसलेले आहेत सगळे, अमोल धरणे सरपंच ते. आज एका छोट्याशा वाघाळ्या गावामध्ये धीरज दंडोटे म्हणून माझा मेवणाच आहे, तो एवढ्या सुंदर खो खोच्या मुलांना ट्रेनिंग देऊन अतिशय चांगल्या पद्धतीचे खेळाडू तयार करण्याचं काम आज आपल्या वाघाळ्यासारख्या छोट्या गावामध्ये त्या ठिकाणी होतंय. आणि मला आनंद असा आहे किंवा अभिमान असा वाटतो की शुभम कारकूड सारखा पोरगा की जो एक सर्वसामान्य कुटुंबातला आहे, आदिवासी कुटुंबातला विद्यार्थी आहे, तो खरं तर आजचं हे राजकीय व्यासपीठ नाही, परंतु आज संधी आहे. तुम्ही सगळे युवक सहकारी आहात, सगळ्या युवकांना मला या ठिकाणी नम्रपणे विनंती करायची आहे की उद्याच्या काळामध्ये येऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये उद्या तुम्हाला चांगलं काय आणि वाईट काय हे ठरवण्याची वेळ उद्याच्या काळावरती आहे. मग उद्याच्या भविष्य काळामध्ये फक्त तात्पुरते येणारी माणसं आपण ओळखायची की कायम सातत्याने गेली 20 वर्ष मी तुमच्या सगळ्यांच्या सुखदुःखात वैयक्तिक अडीअडचणीमध्ये उभं राहिलेलो आहे. आणि आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आज आपल्या या तिन्ही उमेदवारांना पक्षाने उद्याची ही निवडणूक लढवण्यासाठी संधी देणार आहे, याबद्दल माझ्या मनामध्ये कसली तीळ मात्र शंका नाही. म्हणून ज्या पद्धतीने आजचा हा सामना लिमगावकरांनी जिंकला, सरांनी उल्लेख केला की not out he match मारली, त्याच पद्धतीने उद्याच्या भविष्य काळातला आपल्याला जिल्हा परिषद पंचायत समितीचा हा सामना not out त्या ठिकाणी मारायचा आहे. आणि तो सामना जर जिंकायचा असेल तर तुमच्या सगळ्यांची यथाशक्ती ताकद या तिन्ही उमेदवारांच्या पाठीमागे उभी राहिली पाहिजे, अशा प्रकारची विनंती मी आज या ठिकाणी करतो. खरं तर गेले 3 दिवस म्हणजे 11 तारखेला, 15 तारखेला आणि उद्याच्या 20 तारखेला, त्याच्या अगोदर आपण उज्जैनची, त्याच्या अगोदर आपण दीक्षाभूमीची यात्रा आयोजित केली, त्याच्या अगोदर आपण जाळीच्या देवाची यात्रा आयोजित केली, त्याच्या अगोदर आपण अजमेरची यात्रा आयोजित केली, त्याच्यानंतर आपण आदमापूरला बाळूमामाची यात्रा आयोजित केली. मला अभिमान आणि आनंद आहे की कालच्या या यात्रेमध्ये हजारो लोकांनी त्या ठिकाणी भाग घेतला. वाटल त्या खोट्या नाट्या गोष्टी सरपंच तुमच्याकडे पसरवल्या गेल्या की यांना ट्रेनच मिळाली नाही, यांची ट्रेनच बुक नाही, यात्राच होणार नाही, या ठिकाणी आचारसंहिताच लागणार आहे, तुमच्या सगळ्यांची फसवणूक होणार आहे. अशा प्रकारच्या वल्गना खोट्या गोष्टी सातत्याने प्रत्येक गावामध्ये सांगण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला. परंतु मला या ठिकाणी अभिमान आहे आणि आनंद आहे की आज माझ्यावरती आणि या तिघांच्यावरती विश्वास ठेवून कालच्या उज्जैनच्या यात्रेमध्ये जवळपास 10,000 लोकांनी त्या ठिकाणी सहभाग नोंदवला आणि आज आपली ही यात्रा त्या ठिकाणी उत्साहात पार पाडण्याचं काम आपण त्या ठिकाणी करत आहे. उद्याची सुद्धा यात्रा आहे, उद्या सुद्धा आपल्याला 20 तारखेला ट्रेन घेऊन जायचंय. ट्रेनच्या कॅपॅसिटीमध्ये आपण 3,000 लोक घेऊन जातो आणि आज जवळपास 5,500 लोकांची व्यवस्था उद्याच्या दिवशी आपल्याला करायची. हीच भूमिका सांगण्याचा प्रयत्न मी त्या दिवशी उज्जैनमध्ये केला आणि तुमच्या सगळ्यांचं प्रेम पाहून त्या ठिकाणी मला भरून आलं, तुमचा आभार मानण्यासाठी माझं मन भरून आलं. परंतु काही समाजकंटकांनी त्या ठिकाणी माझी टिंगल उडवण्याचं काम केलं. ज्यांना नाकातून शेंबूड सुद्धा पुसता येत नाही असली शेंबडी सुमडी पुढे करून आज आपल्यावरती वाटेल ते आरोप करण्याचा प्रयत्न करत आहे. उज्जैनला जात असताना एका बसवरती दगडफेक झाली, बसवर दगडफेक झाली, लगेच सांगितलं की हे यांनी दगडफेक केली. ज्यावेळेस त्याची सत्यता बाहेर आली त्यावेळेस कोण आता आज त्याला उत्तर काय आहे तुमच्याकडं? त्या ठिकाणी एका विशिष्ट प्रकारच्या जातीची एक वस्ती आहे की लहान मुलं त्या ठिकाणी रस्त्याच्या कडेला खेळत होती आणि ती दगड गाडीला मारत होती. हे पोलीस सुद्धा त्यांना त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करत होते, परंतु ह्या मंडळींनी ऐकले नाही. काल वाघळ्यामध्ये आमचे बॅनर त्यांचे बॅनर फाडले गेले. आज तुम्ही सगळेजण आपल्या जिल्हा परिषद मधले सगळे तरुण सहकारी आहात, अनेक ठिकाणी आपले सुद्धा बॅनर फाडले गेलेले आहेत, पण आपण आरोप केला कोणावरती?
सरपंच केला आरोपणवरती आपण नाही केला. आज सत्याच्या मार्गाने आपल्याला सगळ्यांना त्या ठिकाणी पुढे जायचं आहे. आणि भगवान के घर देर है लेकिन अंधेर नहीं है. सत्य परेशान हो सकता है लेकिन सत्य कभी पराजित नहीं हो सकता. एवढंच आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने बोलून मी आपल्याला सांगतो. आणि जाता जाता एवढाच मी या ठिकाणी पुन्हा एकदा सांगणार आहे, समजने वाले को इशारा काफी है. मला बोलायला लावू नका. मी ज्या दिवशी बोलल त्या दिवशी तुम्हाला या ठिकाणी फिरता येणार नाही, तुम्हाला माझ्या प्रश्नांची उत्तरं देता येणार नाही, एवढंच सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.